नमस्कार, gargis collection मध्ये आपलं स्वागत आहे. तुमच्या बघितल्यावरती लक्षात आलं असेल, ह्यूज स्टॉक रेडी आहे आणि हे सगळं makar sankranti स्पेशल हळदी कुंकवाला वाण म्हणून देण्यासाठीचे बेस्ट असे पाउचेस मी घेऊन आलेली आहे. क्लासी, युनिक आणि एक्सक्लुझिव्ह आहेत. आपण एक एक करून बघूया. आधी बघितलाच असाल, हा सगळा स्टॉक आहे, हजारो पीसेस रेडीमध्ये आहेत आणि त्याहूनही तुमची जशी ऑर्डर येईल त्याप्रमाणे एक चार ते आठ दिवसात आम्ही बनवून देऊ. आपण एक अंदुकशी नजर टाका, कलर रेंज पण खूप आहे बघा. एक एक पीस आपण बघणारच आहोत, पॅटर्नही बघणार आहोत. तर एक पीस पहिल्यांदा बघूया. हा बघा, एक्सक्लुझिव्ह क्लासी असा पीस आहे, एकदम मोठा आणि छान कपॅसिटी आहे बघा. अशी एक झीपचा एक कंपार्टमेंट आहे. हा बघा, व्यवस्थित असतं, लाइनिंग वगैरे व्यवस्थित आहे, क्वालिटी बेस्ट आहे आणि हे सगळं बनारसी फॅब्रिक आहे बघा. आणि दोन्ही बाजूला आहे सेम फॅब्रिक आणि त्याला छान मस्त असे टसल्स दिलेले आहेत दोन्ही बाजूनी. इथे छोटंसं असं दोरीचं हँडलही दिलेलं आहे, म्हणजे असं आपण यूज करू शकतो आणि द्यायला किती सुंदर वाटेल बघा. म्हणजे हळदी कुंकवाचं वाण म्हणून गिफ्ट करताना खूपच छान ऑप्शन आहे किंवा इवन लग्न समारंभामध्ये सुद्धा गिफ्ट करण्यासाठी बेस्ट आहे. आपण एक एक करून सगळे पीसेस बघत जाऊया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता हे बघा, बेबी पिंक मध्ये सुद्धा तीन कलर आहेत बघा, म्हणजे तीन प्रिंट आहेत ह्या. इथे मोराचं असं डिझाईन आहे, हे थोडं फ्लॉवर्सचं डिझाईन आहे, इथे एक असं मंडल सारखं डिझाईन दिलेलं आहे बघा. दोन्ही साईडला सेमच असणार आहे, म्हणजे एक कलर पण त्यामध्ये असे तीन प्रिंट आहेत. असे आपण बघत जाऊया. आता बघा, हा पुढचा येल्लो कलर आहे, पण त्यामध्ये सुद्धा तीन प्रिंट्स आहेत बघा. खूप सुंदर, युनिक आणि एक्सक्लुझिव्ह तुमचं वाण म्हणून द्यायला एकदम बेस्ट आहे. आता हा ग्रीन शेड मध्ये पण बघा, आता लाईट आहे, इथे बॉटल ग्रीन आहे, इथं फ्रेश ग्रीन आहे, म्हणजे तेही एक एक करून बघूया. हे बघा, लाईट ग्रीन मध्ये हे दोन पीस आहेत. स्टॉक खूप आहे, म्हणजे तुम्ही कितीही पीसची ऑर्डर दिलीत तरी आता रेडीमध्ये आहे. हे बॉटल ग्रीन मध्ये बघा, वाव किती सुंदर कुयरीचं डिझाईन आहे बघा. बॅक साईडलाही तसंच येईल. हेही मोराचं डिझाईन खूप सुंदर आहे. हे बघा, हे बघा, म्हणजे एकेका कलर मध्ये सुद्धा चॉईस किती आहे बघा. हा बघा, हाही एक पीस राहिला, हाही त्यातलाच एक आहे आणि हाही एक ग्रीन ग्रीन फ्रेश कलर मध्ये आहे. त्यानंतर हा पुढचा बघा, आता ब्लू मध्ये पण शेड बघा, पर्पल आहेत या दोन, इथे फ्रेश ब्लू आहे, स्काय ब्लू आहे. हे बघा, हे सगळ्या शेड बघा म्हणजे लक्षात येतील. हे पर्पल शेड मध्ये किंवा नेव्ही ब्लू कलर मध्ये असे हे तीन कलर्स आहेत, तीन प्रिंट्स आहेत आणि बनारसी फॅब्रिक आहे सगळं.
हे डार्क ब्लू मध्ये येईल, हे थोडं स्काय ब्लू कलरमध्ये येईल, हा फ्रेश ब्लू आहे. हे खूप सुंदर आहे आणि दिसताना किती छान दिसतायत बघा हे लटकन वगैरे खूपच सुंदर आहे. आता हे बघा, पिंक आहे, रेडमध्ये आहे, रेडिश मरून मध्ये आहे किंवा असं थोडंसं गोल्डन आणि सिल्वर असेही पाउचेस आहेत. स्टॉक भरपूर रेडीमध्ये आहे. हे पिंकमध्ये येतील बघा. मोराचं डिझाईन सुंदर दिसतंय, कुयरीचं डिझाईन सुंदर दिसतंय, युनिक आहेत आणि आता बेस्ट आहेत गिफ्टिंगसाठी, संक्रांतीसाठी वाण म्हणून देण्यासाठी, लग्नामध्ये सुद्धा एखादी ओटी बरोबर देण्यासाठी, ब्लाऊज पीसच्या ऐवजी ओटी बरोबर छोटासा पाऊच द्यायला खूप सुंदर आहे. हे बघा, युनिक आहेत एकदम, एकत्र नजर टाका. ज्यांना होलसेलमध्ये हवं असेल किंवा आता एक्झिबिशन्समध्ये सेल करण्यासाठी हवं असेल त्यांनीही व्हॉट्सअप नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, तिथे तुम्हाला प्रॉपर होलसेल रेट सांगितला जाईल.